शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सोमवार दिनांक 10/3/2025. मेथी, शेपू, कोथिंबीर, कांदापात लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये धनामेथीची आवक, कोथिंबीर मेथीची आवक जेमतेमच पाहायला मिळाली. आवक जेमतेम राहून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळाले. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर बाजारभाव पाहूया. मेथी बाजारभावाचा आढावा घेतला तर मेथ्यांचे बाजारभाव 500 रुपयापासून 1000, 1000, 1100, 1150 या दरम्यान मेथ्यांचे बाजारभाव पाहायला मिळतात. प्रति शेकडा 100 जुडी याप्रमाणे. शेपू बाजारभावाचा आढावा घेतला तर शेपूचे बाजारभाव हे 500 रुपये, 600 रुपये, 700, 800 या दरम्यान शेपूचे बाजारभाव पाहायला मिळतात. कोथिंबीर बाजारभावाचा आढावा घेतला तर कोथिंबीरचे बाजारभाव हलक्या क्वालिटीच्या कोथिंबीर असतील तर 800 रुपये ते 1000 रुपये, मीडियम क्वालिटी कोथिंबीर असेल तर 1500, 1600, सुपर क्वालिटी कोथिंबीर असेल तर 2000 ते 2100, 2200, 2300 या दरम्यान कोथिंबीरचे बाजारभाव पाहायला मिळतात. हे सर्व बाजारभाव प्रति शेकडा 100 जुडी याप्रमाणे आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.